आज आपल्या भारताच्या इतिहासातील एक काळा दिवस म्हणून हा दिवस ओळखला जातो. याचं कारण ज्यांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस आपल्या रक्ताचं पाणी करून आणि आपल्या ज्ञानाचं सिमेंट करून या संपूर्ण भारत देशाचं संविधान रूपी शिल्प उभारलं, त्या विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य प्रकार कांडीत चातुर्वर्ण विध्वंसक अशा समाजशास्त्र अर्थशास्त्रज्ञ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चरित्र जर आपण वाचलं तर ते चरित्र वाचत असताना आपल्या मनामध्ये अनेक शंका निर्माण होतील, आपल्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित होतील की हा एक शोषित वंचित पीडित कुटुंबात जन्माला आलेला विद्यार्थी आज या ठिकाणी एवढ्या उंच शिखरावरती पोहोचलेला आहे, हे आपल्या मनामध्ये नक्कीच येणार आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट मी आवर्जून सांगतो, जो विद्यार्थी वर्गाच्या बाहेर बसून शिकला, जो विद्यार्थी वर्गाच्या बाहेर बसून शिकला त्या विद्यार्थ्यानं या ठिकाणी या देशाचं संविधान निर्माण केलं आणि आज हे संविधान जगातलं सगळ्यात मोठं संविधान आहे आणि आपल्या देशाची मान उंच करणारं हे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी सांगायचं म्हणजे ते फक्त एक अर्ध्या तासामध्ये एका तासामध्ये सांगणं हे शक्य नाही, कारण हे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. पण विद्यार्थ्यांसाठी सांगायचं म्हणून या ठिकाणी सांगतो, बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण अगोदर शिकलं पाहिजे, चांगल्या प्रकारचं ज्ञान ग्रहण केलं पाहिजे, नंतर आपण संघटित झालं पाहिजे आणि शेवटी आपल्या न्यायासाठी आपल्या हक्कासाठी आपण संघर्ष केला पाहिजे. हीच या ठिकाणी त्रिसूत्री या महामानवानं आपल्याला दिलेली आहे. आज या ठिकाणी मुंबईमधील चैत्यभूमी या ठिकाणी लाखोचा जनसमुदाय या महामानवाला अभिवादन करण्यासाठी जात असतो. एकोणसत्तर वर्ष झाली तरी या ठिकाणी हा जनसमुदाय त्या ठिकाणी का बरं जात असेल हा प्रश्न आपल्याला उपस्थित झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, चंदनाचं झाड ज्याप्रमाणे स्वतः झिजतं आणि इतरांना सुगंध देत असतं, त्याप्रमाणेच या महामानवाने आपला देह समाजासाठी झिजवला, आपला देह देशासाठी झिजवला आणि जे आज आपण जे त्यांचं कार्य पाहतोय ते संपूर्ण देशासाठी हितकारक आहे, संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी फक्त एका जातीचे नव्हे, फक्त एका धर्माचे नव्हे, तर अखंड संपूर्ण देशातले नागरिक, संपूर्ण देश जे बाबासाहेबांना मानतात ते सर्वजण त्या ठिकाणी जातात आणि या महामानवाच्या या प्रज्ञा सूर्याच्या चरणी नतमस्तक होतात.
त्या ठिकाणी गेल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा मिळते, त्या ठिकाणी गेल्यानंतर एक वेगळीच प्रेरणा मिळते. आणि म्हणून बाबासाहेबांविषयी मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, विद्यार्थ्यांसाठी मला सांगायचं आहे की जगामध्ये या ठिकाणी पुस्तकासाठी घर बांधणारा जर कोण महामानव असेल तर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो. पुस्तकप्रेमी बाबासाहेब आहेत. आणि म्हणून एका एका विषयावरती सांगायचं म्हटलं तर ते तास तासभर मला सांगावं लागेल, परंतु या ठिकाणी खूप वेळेचं बंधन आहे. पुस्तकप्रेमी बाबासाहेब आपल्याला समजून घ्यायचं आहे. पुस्तक तुम्ही वाचलं तर ते पुस्तक असं वाचलं पाहिजे की ते पुस्तक परत आपल्याला वाचावं लागणार नाही, अशा पद्धतीने हे पुस्तक वाचायचं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचा या ठिकाणी आपल्याला आदर्श घ्यायचा आहे, बाबासाहेबांच्या काही गोष्टी आपल्याला याच्यामध्ये विचारामध्ये घ्यायच्या आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांचं चरित्र प्रत्येकानं डोळ्यापुढे घ्यायचं आहे. तुम्हाला एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि बाबासाहेबांच्या विचाराची नाळ मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस स्वतंत्र भारताचं संविधान लिहून पूर्ण झालेलं होतं आणि त्यावेळेस बाबासाहेब बाहेर आलेले होते. बाहेर आल्यानंतर पत्रकारांनी बाबासाहेबांच्या भोवती एक गर्दी केली आणि बाबासाहेबांना काही पत्रकारांनी विचारलं की बाबासाहेब, तुम्हाला या ठिकाणी प्रकृती अस्वस्थतेमुळे खूप त्रास होत होता आणि तुम्हाला संविधान लिहित असताना काही अडचण आली का? त्यावेळेस बाबासाहेब त्या पत्रकाराकडे बघत हसले आणि त्यांना म्हणाले की साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार या सर्वांना त्यांच्या स्वराज्यामध्ये समतेचा अधिकार दिला, खऱ्या अर्थानं राजेशाहीत त्यांनी लोकशाहीची बीजे रोवली. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं चित्र माझ्या डोळ्यापुढे उभं होतं आणि म्हणून हे संविधान लिहित असताना मला कोणत्याही प्रकारची अडचण आली. हे महामानव बाबासाहेबांचे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते. त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना गुरु मानलं, तथागत भगवान गौतम बुद्ध यांना गुरु मानलं आणि संत कबीर यांनाही त्यांनी गुरु मानलं. अशा प्रकारे आपल्या प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये गुरु तरी केला पाहिजे. आणि म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब हे आंबेडकर यांचे जे विचार आहेत ते क्रांतिकारक विचार आहेत, प्रेरणादायक विचार आहेत. मला महामानव बाबासाहेब आंबेडकरांविषयी एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगायची विद्यार्थ्यांना की आपण आपली शाळा कधी सुरू होते? बरोबर कोण सांगतंय? शाळा शाळा आपली जून मध्ये शाळा चालू होते, बस खाली, बरोबर. तर पंधरा जूनला आपली शाळा चालू होते, पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश कधी आहे माहिती आहे का? कधी आहे? तर या ठिकाणी सात नोव्हेंबर हा बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिवस आहे आणि तो साताऱ्यामध्ये त्यांनी तो प्रवेश घेतलेला होता. पण असं कर्तृत्व आपण केलं पाहिजे, असं कर्तृत्व आपण केलं पाहिजे की आपलं नाव हे या ठिकाणी जगामध्ये अजरामर झालं पाहिजे. बाबासाहेबांचा शाळा प्रवेश दिवस हा या ठिकाणी विद्यार्थी दिवस म्हणून महाराष्ट्र शासनाने साजरा केलेला. बघा, म्हणजे जो विद्यार्थी जगाच्या पाठीमागे आहे तुम्ही पंधरा पंधरा जूनला शाळेमध्ये येता. आतापर्यंत जेवढे जेवढे विद्यार्थी पंधरा जूनला शाळेमध्ये आले त्यांचा शाळा प्रवेशाचा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचाच शाळा प्रवेशाचा दिवस विद्यार्थी दिवस म्हणूनच साजरा का केला, त्याचं कारण म्हणजे त्यांनी केलेलं त्यांच्या आयुष्यामधलं एक क्रांतिकारी कार्य, त्यांनी केलेलं महान असं कार्य, हे यामध्ये मला तुम्हाला सांगायचंय. दुसरी गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये समतेचा विचार केला, बंधुतेचा विचार केला, न्यायतेचा विचार केला. आणि म्हणूनच या ठिकाणी मी तुम्हाला जाता जाता एवढंच सांगेन, अंधारच होता नशिबी ज्यांच्या त्यांना प्रकाशाचं दान दिलं, अंधारच होता नशिबी ज्यांच्या त्यांना प्रकाशाचं दान दिलं, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब तुम्ही या देशाला संविधान दिलं, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब तुम्ही या देशाला संविधान दिलं. ज्योतिबांची विचारधारा टिकण्यासाठी, निरक्षरतेचे कलंक पुसण्यासाठी, ज्योतिबांची विचारधारा टिकण्यासाठी, निरक्षरतेचे कलंक पुसण्यासाठी तुम्ही वेचले आयुष्य, तुम्ही वेचले आयुष्य सर्वसामान्याच्या हितासाठी, सर्वसामान्याच्या हितासाठी. आज स्वतंत्र्यात जगतोय आम्ही, आज स्वतंत्र्यात जगतोय आम्ही, बाबासाहेबांना स्मरतोय आम्ही. आज स्वतंत्र्यात जगतोय आम्ही, बाबासाहेबांना स्मरतोय आम्ही. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना ओंजळीत या धरतोय आम्ही, ओंजळीत या धरतोय आम्ही. जरी वेगळ्या भाषा असल्या, जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम राहील, जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम राहील, कारण तुम्ही दिलेल्या संविधानात, कारण तुम्ही दिलेल्या संविधानातच बाबासाहेब समतेचा नियम आहे, समतेचा नियम आहे. ही बंधुता, ही एकता वाढत जाईल, ही बंधुता, ही एकता वाढत जाईल, ही बंधुता हा सलोखा कायम राहील. आणि रोज पहाटे सूर्य पाहिला, रोज पहाटे सूर्य पाहिला की बाबासाहेब तुमची आठवण येत राहील, तुमची आठवण येत राहील, तुमची आठवण येत राहील.